Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये खास धनप्राप्तीसाठीचे उपाय असणार आहे किंवा छोट्या छोट्या वास्तू टिप्स असणार आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात वा वास करेल. आता बघा, बऱ्याचदा असं होतं की आपण कष्ट करतो पण त्या कष्टाला फळ मिळत नाही. आता धनप्राप्तीचे उपाय म्हणजे त्यासाठी आपल्याला कष्ट देखील करणं गरजेचं असणार आहे. ज्या ठिकाणी कष्ट केले जातात त्याच ठिकाणी माता लक्ष्मी येते असं म्हटलं जातं. पण कष्ट करूनही जर आपल्याला हवं तसे यश मिळत नसेल तर आपल्याला काही वास्तू टिप्स फॉलो करणं गरजेचं आहे, घरामध्ये सेवा करणं गरजेचं आहे. आता त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची जी गोष्ट येते ती म्हणजे आपलं जे घर आहे ते वास्तुशास्त्राला अनुसरूनच असायला हवं. आता वास्तू जेव्हा आपण घेतो ना तेव्हा ती शुद्ध असते किंवा त्यामध्ये फार दोष नसतात, पण आपण जेव्हा त्या घरामध्ये वास करू लागतो त्या ठिकाणी हळूहळू त्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होत असतात. आता बांधकाम करताना जर काही वास्तुदोष निर्माण झालेले असतील तर त्यासाठी तोडफोड करावी लागते आणि तितका खर्च करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. म्हणूनच त्यासाठी जर आपण काही छोटे छोटे उपाय केले, काही सेवा केल्या तर निश्चितच त्याच्यामध्ये देखील आपल्याला फरक दिसून येतो. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तू नियम जास्तीत जास्त पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, जेवण करताना नेहमी पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावं. आता जेवण म्हटलं तर आपण कसंही बसतो असा विचार करत नाही की ह्याच दिशेला बसायला हवं, त्याच दिशेला बसायला हवं, पण त्या ठिकाणी देखील वास्तुशास्त्र महत्त्वाचं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही जेवण करता तेव्हा तुमचं तोंड दक्षिण सोडून उत्तर, पूर्व, पश्चिम चालू शकते, पण सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य द्यायचं झालं तर पूर्वेला आणि उत्तरेला द्यायला हवं. त्यानंतर आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो त्या दिव्याची वात ही नेहमी उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असायला हवी. उत्तरेकडे जर आपण अशा प्रकारची वात ठेवली तर आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते आणि पूर्वेकडे जर ठेवली तर आपल्या घरातलं आरोग्य चांगलं राहतं. अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. त्यानंतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहावी असं वाटत असेल तर आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो असावा. आता तुमच्याकडे मूर्ती असेल तर चांगली गोष्ट आहे, पण जर मूर्ती नसेल आणि तुम्ही जर फोटो घेण्याचा विचार करत असाल तर लक्ष्मी मातेचा अशा प्रकारचा फोटो घ्यायचा ज्या फोटोमधून लक्ष्मी मातेच्या दोनही हातातून धर धनवर्षा होत आहे आणि दोनही बाजूला हत्ती आहे, अशा प्रकारचाच माता लक्ष्मीचा फोटो आपल्या देवघरामध्ये असायला हवा. या व्यतिरिक्त दुसरा फोटो आपण कसा ठेवू शकतो तर एका फोटोमध्ये विष्णू भगवानांचे पाय चेपताना माता लक्ष्मी आहे तशा पद्धतीचा जरी तुम्ही फोटो ठेवलात तरीही चालतो. ह्या दोघांपैकी एक फोटो तुम्ही नक्कीच ठेवू शकतात. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना आवर्जून करायला हवी. बघा, श्रीयंत्र म्हटलं तर खूप महत्त्वाचं मानलं जातं. श्रीयंत्राबाबतीत अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहे. अशा प्रकारचं श्रीयंत्र जर आपण देवघरामध्ये ठेवलं आणि विशेष म्हणजे श्रीयंत्र ठेवल्यानंतर त्यावर जर आपण कुंकुमार्चन केलं तर निश्चितच आपल्या घरामध्ये सकारात्मक असे बदल दिसून येतात. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आमच्याकडे श्रीयंत्र आहे पण मग तसा काही फरक दिसत नाही. पण तुम्ही कुंकुमार्चन करतात का? श्रीयंत्र फक्त घरात आणतो तेव्हा ती एक वस्तू असते, पण जेव्हा आपण तिच्यावर वारंवार सेवा करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने त्यामध्ये दैवत्व प्राप्त होत असतं आणि मग त्याचे चमत्कारिक बदल आपल्याला दिसून येतात.
त्यामुळे फक्त श्रीयंत्र आणून ठेवू नका, तर आणल्यानंतर कमीत कमी पौर्णिमेला, अमावस्येला किंवा एखाद्या शुक्रवारी, मंगळवारी त्यावर कुंकुमार्चन आवर्जून करा. त्यानेच तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल दिसून येणार आहे. त्यानंतर कुबेर यंत्र देखील घरामध्ये ठेवलं जातं. आता कुबेर यंत्राच्या बाबतीत काही जण म्हणतात की नेमकं कुबेर यंत्र कुठे ठेवावं, तर कुबेर यंत्र हे शक्यतो तिजोरीत ठेवावं किंवा उत्तर दिशेला ठेवावं. कुबेर यंत्राचं देखील तसंच आहे. कुबेर यंत्र पौर्णिमेला किंवा अमावस्येला काढून किंवा शुक्रवारच्या दिवशी काढून त्याची देखील पूजा अर्चा करावी. फक्त एखादं यंत्र आणून ठेवल्याने कुठलेही बदल दिसून येत नाही, तर त्याची पूजा अर्चा देखील होणं गरजेचं असतं. आता काहींना श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र लगेचच घेणं शक्य होत नाही. ज्यांना कुबेर यंत्र, श्रीयंत्र घेणं ग- शक्य होत नाही त्यांनी आवर्जून कवडी घ्यावी. आता कवडी म्हटलं तर अगदी पाच रुपयाला एक कवडी मिळते. जर तुम्ही देवघरामध्ये एक जरी कवडी ठेवली तरीही चालणार आहे, पण कवड्या आपल्या देवघरामध्ये असायलाच हव्या. कवड्या ठेवताना आपल्याला त्या तांदळात ठेवायच्या आहे आणि कवड्यांच्या बाबतीतही तोच नियम पाळायचा आहे. कवड्यांवर देखील आपण माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहे. कवड्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं, दुधाने अभिषेक वगैरे घालून पुसून घ्यायच्या आणि मग त्या तांदळात ठेवायच्या. तांदळात ठेवल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची जी काही सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची, त्यामध्ये श्रीसुक्तम येतं, कुंजिका स्तोत्रम येतं, माता लक्ष्मीचा एखादा मंत्र जो तुम्हाला येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकतात. पण अशा प्रकारे त्या कवड्यांवर देखील आपल्याला सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टक तुम्ही म्हणू शकतात. अशी सेवा जर आपण वारंवार केली तरच त्याचे देखील चमत्कारिक बदल असे आपल्या घरामध्ये घडून येत असतात. त्यानंतर दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण हा व्हायलाच हवा. अजूनही जर तुमच्या घरामध्ये सत्यनारायणाची सेवा होत नसेल तर येत्या पौर्णिमेपासून तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकतात. आपल्या घरामध्ये जेव्हा सत्यनारायणाची सेवा होते तेव्हा माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान या दोघांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि सूक्ष्म स्वरूपात ते आपल्या घरामध्ये वास करतात. त्यामुळे आर्थिक अडचणी देखील हळूहळू कमी होतात, कर्जाची समस्या असेल ती देखील हळूहळू सुटू लागते. त्यानंतर बघा, शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीसाठी आवर्जून आपल्याला खिरीचा नैवेद्य किंवा पांढऱ्या रंगाची एखादी मिठाई नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण करू शकतो. गुरुवारच्या दिवशी देखील आपण पिवळ्या रंगाचा प्रसाद किंवा एखादा गोड पदार्थ घरामध्ये बनवून देवांना नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. अशा प्रकारे जर छोट्या छोट्या गोष्टी दर आठवड्याला आपण केल्या तर निश्चितच त्याचा सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतो. या व्यतिरिक्त आपल्याला देखील एक प्रकारचं समाधान लाभतं. त्यानंतर दर मंगळवारी आणि दर रविवारी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा आणि मल्हार सप्तशतीचा एक एक पाठ करायचा आहे. रविवारी मल्हार सप्तशतीचा एक पाठ करायचा आणि मंगळवारच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा. अशी सेवा केल्याने आपल्या घरामध्ये कुलदेवताचा, कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. या व्यतिरिक्त दररोज आपण दोन अध्याय वाचले तरीही त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. गुरुवारच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत याचा एक पाठ आपल्याला आवर्जून करायचाच आहे. या गोष्टी जर आपण सातत्याने केल्या तर बघा दोन हजार पंचवीसमध्ये जर तुम्ही वर्षभर या सेवा केल्या तर तुम्हाला कुठल्याच आर्थिक समस्येला सामोरं जावं लागणार नाही याची शाश्वती बाळगा. फक्त सेवा मात्र सातत्याने व्हायला हव्या. त्यानंतर आपल्याला काही झाडांची देखील आवर्जून पूजा करायची आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला महत्त्व आहे, तसंच झाडांच्या बाबतीत आहे. विविध प्रकारची झाडं विविध गोष्टींसाठी महत्त्वाची मानली जातात. जसं की केळीचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे, औदुंबराचं वृक्ष आहे. या झाडांची वारानुसार जर आपण पूजा केली तर त्याचे देखील सकारात्मक बदल आपल्या घरामध्ये घडून येतात. आपल्या पत्रिकेत जर काही दोष असतील तर ते देखील दूर होण्यासाठी मदत मिळते. अशा प्रकारे तुम्ही औदुंबर वृक्षाची गुरुवारच्या दिवशी तसंच केळीच्या झाडाची देखील गुरुवारच्या दिवशी पूजा करू शकतात. त्या ठिकाणी हळद अर्पण करू शकतात. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाची देखील दररोज पूजा केल्याने पितृदोष दूर होतो. कालसर्प दोष असेल तर त्यासाठी देखील आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देखील पिंपळाच्या झाडाची पूजा करणं विशेष मानलं गेलं आहे. त्यामुळे शनिवारच्या दिवशी का होईना पिंपळाच्या झाडाची पूजा करणं गरजेचं आहे किंवा गुरुवारच्या दिवशी जरी तुम्ही केली तरीही चालणार आहे. तसंच दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा आवर्जून लावावा, कारण लक्ष्मी मातेचा पिंपळाच्या झाडावर वास असतो असं म्हटलं जातं. म्हणून आपण त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरी व्हावं यासाठी तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच आपला जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा देखील आपल्याला सुशोभित ठेवायचा आहे. जो उंबरठा आहे त्यावर देखील हळदीचं लेपन अधूनमधून करायचं आहे. अशा प्रकारे जर छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर त्याने देखील माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करत असते. त्यानंतर तुळशी मातेजवळ दररोज आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेला दररोज तीन प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि तुळशी मातेकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाला की आपोआप माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान आपल्या घरी येतात आणि कायमचं वास्तव्य करतात. कारण विष्णू भगवानांना तुळस ही अतिशय प्रिय आहे, म्हणूनच तुळशी मातेला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. म्हणून तुळशी मातेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यासोबतच घरामध्ये दररोज व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम, मारुती स्तोत्र, रामरक्षा, पुरुष सुक्तम, विष्णू सहस्रनाम ह्या गोष्टींचं वाचन पठण झालंच पाहिजे. दररोज आपल्याला देवघरासमोर बसून शक्य होत नसेल तर आपण आपल्याकडे मोबाईल आहे, टी व्ही आहे, त्या ठिकाणी जरी लावून दिलं तरीही आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होण्यासाठी मदत मिळत असते. बघा, सकाळच्या वेळेस तुम्ही लावू शकतात किंवा संध्याकाळच्या वेळेस जरी लावलं तरीही चालत असतं. या व्यतिरिक्त तारक तीर्थ आपल्या घरामध्ये बनवलं गेलं पाहिजे. देवघरामध्ये छोटासा ग्लास भरून ठेवायचा, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र म्हणजे काय, तर प्रत्येक संकटातून तारून नेणारा मंत्र. अशा प्रकारे जर आपण त्या पाण्यावर हात ठेवून तारक मंत्र म्हटलं आणि ते तीर्थ घरातील सगळ्या सदस्यांना प्यायला दिलं, घरामध्ये थोडं थोडं शिंपडलं तर आपल्यावर येणारी जी संकट आहे ती स्वामी महाराज अगोदरच दूर करतात. म्हणून तारक मंत्राचं वाचन पठण देखील आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. म्हणणं शक्य नसेल तर टी व्हीवर, मोबाईलवर तुम्ही लावून दिलं तरीही हरकत नाही. देवघरामध्ये आपण आवर्जून कवड्या ठेवाव्या हे आपण जाणून घेतलं, पण जर त्यापैकी एक कवडी, आता समजा तुम्ही देवघरामध्ये पाच किंवा सात कवड्या ठेवत असाल किंवा या व्यतिरिक्त एखादी जरी कवडी ठेवली असेल आणि ती कवडी पूजा केल्यानंतर जर आपण खिशामध्ये आपल्या पाकिटामध्ये ठेवली तर त्याने देखील माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत मिळत असते. फक्त ती जी कवडी आहे ती देखील दर शुक्रवारी किंवा जसं जमेल तसं पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी बाहेर काढून तिची पूजा करायची आणि पुन्हा आपल्या खिशामध्ये, पाकिटामध्ये ठेवून द्यायचे आहे. त्यासोबतच वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीचे दर्शन घ्यायला मूळस्थानी जायला हवं. तुमची जी कुठली कुलदेवी असेल, कुलदैवत असेल, त्या ठिकाणी वर्षातून एकदा का होईना जायचं आहे आणि तिथला जो काही मानपान आहे तो आपल्याला करायचा आहे. अशा गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच त्याने देखील आपल्या घरातलं वातावरण चांगलं राहण्यासाठी मदत मिळते, आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते किंवा प्रत्येक कामात जर अडथळे निर्माण होत असतील तर त्यासाठी देखील आपल्याला कुलदेवीचा आणि कुलदैवताचा आशीर्वाद गरजेचा असतो. म्हणून ह्या गोष्टी वरचेवर जर आपण केल्या तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला होत असतो. पैशाचा ओघ हा कायम राहावा किंवा आपल्या केलेल्या कष्टाला कायम यश मिळावं असं वाटत असेल तर आपल्या तिजोरीमध्ये तांब्याचं, पितळाचं किंवा चांदीचा एखादा शिक्का आपण ठेवू शकतो. या व्यतिरिक्त हळदीच्या गाठी, पिवळ्या कवड्या, कुबेर यंत्र हे देखील आपण तिजोरीमध्ये ठेवलं तरीही चालतं. फक्त वेळोवेळी ते काढून त्याची पूजा करणं देखील गरजेचं असतं. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब आवर्जून करा आणि त्याचा काय अनुभव मिळतो हे देखील कमेंट करून नंतर सांगा. तर स्वामी भक्त हो, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही वास्तू टिप्स तुम्हाला सांगितल्या होत्या. या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या करणं शक्य होणार आहे तेवढ्या फॉलो करायच्या आहे. सगळंच करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, पण जेवढं आपल्या हातात आहे तेवढं नक्कीच आपण करू शकतो. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.